गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. आणि खूप असं सुंदरसं वातावरण.
गावाकडचे सकाळची जेवण.
हा, सकाळची न्यारी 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 ड्युटीला.
आता आम्ही साले मेवणे जेवण
हा.
तुम्ही पण या जेवायला.
या म्हणजे जेवायला. मुगाची डाळ, पोळी, मुगाच्या घुगऱ्या आहे का? मुगाचं मेद ग. हा.
गरम गरम पोळ्या.
ठेसा, लोणचं, उडदाची डाळ, दूध.
चिमणी तोंडी.
आजीचं तोंड कसं आहे? आजीचं तोंड सांग बरं, सांग. अरे आजी कोणाची रे? कशी रडते तू सांग बरं, कशी रडते? हा हा, नातीच्या घरी मजा लागली म्हणलं. दही, दूध, हा, नुसतं दुधाचा चहा, दही खायचं, दूध खायचं, बाजरीच्या भाकरी, ठेसा. काऊन केलं नाही? काऊन केलं नाही? करत जा ना. मला मोबाईल सापडा.
हा, मग त्याच्यामध्ये कर.
कोणाचा आहे? नाव का? हा, कसे आहे तुम्ही? तुमचा दिवस आनंदाचा जावो. तुमचा दिवस आनंदाचा जावो.
तुमचा दिवस
आनंदाचा जावो.
आनंदाचा जावो.
नमस्कार.
नमस्कार.
हा हा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्लॉग बघा.
कोणाची मावशी गाय? गोर आहे का? संतोष भाऊच आहे का? आहे ना तिकडं, तिकडं होती गाय मधी मंदिराजवळ. दोन गाय आहे. बंद केलं का पण? नाही तर जाईन जाऊन.
रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मग बाय बाय, धन्यवाद.